नमस्कार. कोण म्हणतं मुक्या जनावरांना काही कळत नाही? मालकाच्या सांगण्यावरून गायीने काय करामत केली आहे ते पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. असं म्हणतात ना, मुक्या जनावरांना आपण जेवढं प्रेम देऊ, जिव्हाळा लावू, तेवढंच तेही आपल्यावर जिव्हाळा प्रेम करत असतात. अशाच एका गायीने मालकाच्या सांगण्यावरून काय केले ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच.
तुम्ही बघू शकता, लॉक केलेला आहे ना. चालते तो वाली. खोल खोल पटकन, आवर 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 आवर. आम्ही साईडला होतो. हा झालो साईडला, खोल. बघायची कला. वड अजून. हा ओके, आणि लोट. वा वा वा, हुशार. ये ये इकडं. <laughs> काय बनेल हो. या बाहेर. वा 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 वा.
परत मध्ये घालू द्या ना तुला.
हो.